सकाळ सकाळ खिडकीपाशी किलबिल करणाऱ्या पक्ष्याच्या आवाजानं मला जाग आली. किती गोड आहे ना हा पक्षी. नमस्कार, मी करिश्मा. सकाळ सकाळ मॉर्निंग वॉक करायला निघाले आणि रस्त्यात बघते तर काय, डुकरांच्या पायांचे ठसे पडले होते. याचा अर्थ डुकरं घराजवळ येऊन गेले होते. गावातील शेण इथे साठवलं जातं आणि ते खतासाठी विकलं जातं. पण डुकरांनी याची काय अवस्था केली पहा. घरी आले तर एक चिंबोरी विकणारी बाई आली होती, तिच्याकडून चिंबोऱ्या घेतल्या. पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आवळ्याचं झाड अजून कुंडीत आहे, ते अजून मोठं झालेलं नाही, तर ते आता रोवण्याजोगं झालेलं आहे. मातीला थोडं खणून त्याच्यामध्ये खत मिक्स केलेलं आहे आणि आता हे झाड आपण ह्याच्यामध्ये रोवतोय. तर आता आवळ्याचं रोपटं मोठं व्हायला तयार आहे. एकीकडे चिंबोऱ्या मोडून छान स्वच्छ करून घेतल्या आणि आमच्याकडे चिंबोऱ्या ना अशा बेसनचं पीठ करून करतात, तर तुमच्याकडे सुद्धा असं करतात का हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर चिंबोऱ्यांचं कालवण मस्तपैकी तयार आहे, हे पहा. संध्याकाळी फेरफटका मारत मारत गाईच्या गोठ्यात गेले आणि गाई चरत होत्या. वाडेकर मामासुद्धा गोठा साफ करून घेत होते. संध्याकाळी पाऊस खूप छान पडत होता, त्यामुळे दिवसाचा शेवट निसर्गरम्य वातावरणाने झाला.